ए आई, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला ये आई. माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंग खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा माझ्या आजोळी घेऊन जात होतीस, माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, माझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का ए आई, का? ए पोरानो, एवढा प्रश्न फक्त त्या माऊलीला विचारा. टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ, तिच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ, तिच्या डोळ्यासमोर बिचारी तिची गरीब आई येईल बघ. स्वतः उपाशी राहणारा पण कामावरून आलेला तो बाप तिला घास भरवताना तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. अंगावरचं एकच लुगडं, एकच साडी पन्नास ठिकाणी फाटले, पण प्रत्येक वर्षाला प्रत्येक महिन्याला नवीन नवीन कपडे तिच्या अंगावर चढवणारी ती आई तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या मागं फिरणार ते लहान लेकरू तिचा भाऊ आता शिकून मोठा झाला, पण त्या बहिणीशी आता तो बोलत नाही बघ. तो भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. ए ए ए तुझ्या गळ्यामध्ये पडेल आणि तुझी आई तुला म्हणाल, खराय पोरे, खराय, ए पोरे खराय. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती बघ, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. ए पोरे, तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंग खांद्यावरती खेळवत, तुला सुद्धा तुझ्या आजोळी घेऊन जात होती, तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरे आता ए आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि आता वर्षातून काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी. त्याला कारण आहे बघ पोरी, त्याला कारण आहे. हे पंचवीस वर्षापूर्वी हे पोरी, हे माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या, तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आले आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना मी कसा तर काढला आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली बघ. अहो ऐकलं का हो, मला माझ्या आईची आठवण येते, मला माझ्या बापाची आठवण येते, मला माझ्या भावाची आठवण येते. आई बापाला, माझ्या भावाला, माझ्या लेकराला सोडून असं कधी मी राहिली नाही हो, नाही हो. हो द्या ना हो परवानगी, एकदा आईला डोळे भरून बघून येते, एकदा बापाला कडकडून मिठी मारून येते, जाऊ का हो? हे पोरी, माझ्या डोळ्यातले अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. हे पोरी, आताचा ह्या बापाचा बंगला, बंगला समोरची गाडी, तुझ्या बापाचा थाट माट आताचा बघू नको. त्यावेळेला एका जुन्या पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. ए ए तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता आणि मला म्हणत होता, जा जा, रडू नको, असा हंबरडा फोडू नको, जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण एक लक्षात ठेव ग, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय बघ, परत परत सारखं सारखं तुला जाता येणार नाही बघ. आणि सारखं सारखं जायचं असेल तर कायमच तिकडे निघून जायचं बघ. हे पोरी, एकीकडे आई बाप होता, एकीकडे सासर होतं, मध्येच माझी घुसमट होत होती. हे पोरी, लग्नानंतर अचानक एकटी पडली होती बघ मी. हे हे बघ, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होते, एसटीतून खाली उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते. कधी एकदाचा हा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते. कधी एकदाच ते लहान लेकरू माझा भाऊ माझ्या समोर येतो, त्याच्या गालावरून हात फिरवत दहा रुपयांची नोट कधी एकदाची हातावरती ठेवते आणि आईला आणि बाबाला त्रास तर देत नाहीस ना रे. कधी एकदाची मी त्याला विचारते, हे पोरी, हे तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बाग, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते बाग, एसटी माझ्या माहेरी येत होते, एसटीतून खाली उतरत होते बाग, घराच्या दिशेने मी धावत होते बाग पोरे. माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं पोरे आणि घराच्या अगोदर त्या घराच्या समोरचं मला अंगण दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं पोरी. त्या अंगणामध्ये मला अगोदर माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. हे पोरी, कारण माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ. तिन्ही सांजाला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते, अंगणामध्ये बाबाचं चप्पल बघत होते, अंगणातूनच मी घरात शिरत होते. आबा आबा आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा, आबा आबा उद्या मला हे पाहिजे, आबा आबा उद्या मला ते पाहिजे. माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काय ग मी अजून, येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. माझ्या लेकरा सकाळी शाळेला जातायस रे, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातायस माझ्या बाळा, माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. माझा उपाशी बाप नुसताच कामावरून शेतावरून आलेला माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या गालावरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला की कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, सगळं जग आपल्याला परक आणि पोरक असतं बघ पोरी. जोपर्यंत मी जिवंत आहे शिकून घे माझ्या लेकरा, तुला मी काही कमी पडू देत नाही बघ. रात्रंदिवस मला तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो बघ. हे माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होते, एसटी तर खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते, माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं बोरे. घराच्या अगोदर घराच्या समोर ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा.
आणि आबा ही हाक बापाच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि हळूच माझ्या कानात मला विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? तुला मी चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या बापाला म्हणायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आले की ग आपली, पोर आले की आपली. हे माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एक पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझी माऊली माझ्या जवळ यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची आणि मला म्हणायची, पोरे थोडं गाल पुढं कर की ग. आणि गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचं मुख घेत आपल्या आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी माऊली मला म्हणायची, पोरे चल की ग घरात, ए पोरे चल घरात. महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. तू घर सोडलंस आणि बापांना अन्न सोडलं की ग पोरी. तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे मला आत्ता कळालं की ग पोरी. चल तुझ्या हातानं एखादा घास त्या बापाला भरव पोरी, चल घरात. पंचवीस वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. ए पंचवीस वर्ष आता उलटून गेली. आणि पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, ए पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे. ए घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली, आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही पोरी, कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही.
आईच्या आईच्या कानावर माझ्या बापाची आता हाक जात नाही पोरी. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुका घेणारी ती माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पोरी, मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, ए दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ चर्र करत पोरी, काळीज माझ चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल आणून त्याच्या पायात घातलं असतं तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट आणून त्याच्या अंगामध्ये घातला असता तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस तेल या ओंजळीमध्ये घेऊन बापाच्या डोक्यावर टाकलं असतं तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादी कडकडून मिठी मारली असती तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून त्या बापाला अंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं ग. एक घास चिवचा एक घास काऊचा, एक घास चिवचा एक घास काऊचा असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखात या हातानं एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये आहेत बघ पोरी तुझ्या बापाकडे आता लाखो रुपये. ए एका गावाला आणि एका शहराला काय ग, पंचक्रोशीला आणि अशा पन्नास शहरांना मी पंचपक्वानाचं जेवण घालू शकते पोरी, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी, माझ्या गालाचं मुख नाही घेणार. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर. ए आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. हात जोडून जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण पोरा आज घरी घेऊन जायचं. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे नालायक हरामखोर, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्याला मिठीत घेत नसतो पोरा, आणि भिंतीवरची आई कधीच आपल्या गालाचं मुख घेत नसती. उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतलेत, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतलेत, तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून तुला सांगतो, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे पोरा, ज्या देवीचं नाव आई आहे. पण हा बाप आणि ही आईच आम्हाला कळेना. चार इंग्लिशचे शब्द काय आम्ही बोलायला लागलो, दोन बुक काय आई बापापेक्षा जास्त शिकलो, आई बापाच्या आबरूची लत्तर आम्ही वेशीवर टांगू लागलो. बुके पोटी नाही अन्नाने मेल्यावरी पिंडदान, माय बाप केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी. नाही कळाली संत महिमा, नाही कळाले तुकोबाराया. नालायकानो, हे लाखो करोड रुपयांचं पॅकेज मिळालं म्हणून साता समुद्रा पलीकडे जाऊ लागला. हे आणि आई बापाने श्वास सोडला की तिथून फोन करून सांगता जाळून घ्या त्यांना, यायला आम्हाला वेळ नाही. अरे नऊ महिने इथं तुला ठेवलं, नऊ वर्ष या तळ हाताच्या फोडासारखं जपलं, जवळजवळ अठरा वीस वर्ष वाघासारखी ताकद तुझ्या अंतरंगामध्ये भरली त्या माऊलीनं. त्या आईला वाटत असतं शेवटचे नऊ सेकंद माझ्या लेकराच्या मांडीवर माझे जावेत, पण तेच पोरग म्हणतं आई बापाला जाळून घ्या. हे पोरीनो नालायकानो, त्या बापाची टाच कधी हातामध्ये धरलीस का? ए कुठली युनिव्हर्सिटी तुला हे शिकवणार नाही, ए कुठलं पुस्तक तुला हे सांगणार नाही. म्हणून मी तुला सांगतोय बघ, ए ए त्या बापाची टाच कधी हातामध्ये धरलीस का पोरी? पन्नास भेगा पडल्या तुझ्या बापाच्या टाचला. सकाळी पहाटेच्या थंडीत जेव्हा तू झोपलेली असतेस ना ग, तेव्हा तुझा बाप पुण्याच्या रस्त्यावरून फिरत असतो कुठल्या तर घरात दूध आणि पेपर टाकत, कारण माझ्या पोरीच्या क्लासचे पैसे भरायचे आहेत, माझ्या पोरीला नवीन कपडे घ्यायचे आहेत, माझ्या पोरगीला एखादी स्कूटी घेऊन द्यायची आहे. चला हे दहा दहा रुपये वाचवत फिरणारा बाप तुम्हाला कळाला नाही हरामखोरानो. आणि त्या I P एलच्या रना मोजत बसला. ए कोणीतरी येतो, अरे साला विमल खाऊ म्हणून सांगतो, करोडो रुपये घेतलेल्या त्या I P एलच्या लोकांच्या रना मोजत बसला. त्यांच्यासाठी फटाक्या काय वाजवता रात्रीच्या, पण तुझ्या बापानं साला या पुण्याच्या रस्त्यावरून आणि गावच्या रस्त्यावरून किती राना काढल्या. हरामखोरा, त्या बापासाठी कधी घरात एखादी टाळी वाजवलीस का? एखादा फटाका आणून कधी घराच्या समोर माझा बाप म्हणून उडवलास का? हे नालायकानो, हा बाप तुम्हाला कळाला नाही. तुमच्या मार्कांना काय आग लावायची का रे नालायकानो? जिथं माणूस नाही तिथं मार्कांना किंमत नाही, लक्षात घ्या, मार्कांना कधीच किंमत नाही. हा बाप तुम्ही विसरत चालला, ही आई तुम्ही विसरत चालला. म्हणून आज तुझ्या समोर उभा होतो बाग, ए मार्काचा ढीग नक्कीच लाव, तुझा अधिकार आहे. पण या एकविसाव्या शतकामध्ये हरवत चाललेला आई बाप मात्र ए तुझ्या काळजामध्ये परत जागा झाला पाहिजे. आणि म्हणून सांगतोय, इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतोय, only only ten minutes I am going to take you, only ten minutes. This ten minutes will change you, eh your life will change, and this is the real transformation of your life. Just listen to me what I am telling you. ए पोरांनो, आज पळत पळत जायचं आणि ते आता बापाची वाट बघायची बघ. घरामध्ये आईला कुठला प्रश्न विचारायचा नाही, बापाची वाट बघायची. पोरा, सात वाजलेत अजून बाप आला नाही, आठ वाजलेत बाप आला नाही, नऊ वाजलेत बाप आला नाही, आज बापाची वाटच बघत बसायची. बाप आला रा आला समोर बाप रात्रीच्या दहा साडे दहा वाजता. एक काम करायचं पोरी, सगळी जळमट तोडून टाकायची पोरा, सगळी जळमट तोडून टाकायची, सगळी बंधनं तोडून टाकायची, पळत पळत जायचं आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. एवढ्या घट्ट मिठी मारायची साला, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे. आणि ते पाणी पुसत तुझ्या बापानं तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, काय झालं मला सांग. असा हंबरडा तू कधीच फोडला नव्हतास, काय झालं? आई काय बोलली का, बाई काय बोलल्या का, शाळेमध्ये कोण काय बोललं का, तुझा भाऊ काय तो नालायक तुला बोलला का, सांग, त्याची चमडीच लोळवतो नालायकाची, सांग मला. त्यावेळेला बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, बाप्पा मला कोणी काय नाही बोललं पप्पा, मला आई काय नाही बोलली, मला बाई काय नाही बोलल्या, मला कोणी काय नाही बोललं पप्पा. पप्पा जेव्हा ना पप्पा मी एक वर्षाची होती, रोज तुम्हाला मिठी मारत होती पप्पा, रोज तुम्हाला मिठी मारत होती, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा आई मला रागवली तर कॉलनीमध्ये येऊन मी खाली उभी राहत होती, जसं तुम्ही येत होता पळत पळत येत होते, तुमच्या गळ्यामध्ये मी पडत होते, आईची तक्रार मी तुमच्याकडे करत होती, तुम्ही मला उचलून घेत होता, हवेमध्ये अलगद फेकत होता. माझ्या बापाचे दोन्ही हात मला समर्थपणे झेलण्यासाठी खाली तयार आहेत. आनंदाने हसत हसत तुमच्या मी हातामध्ये येत होती. पप्पा तुम्ही मला मला म्हणत होता, चाल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया, माझ्या लेकराला मारतोय काय पप्पा? कशाची तमा न बाळगता अगदी लहान लेकरासारखं तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा म्हणून सगळ्या अंगणामध्ये मी तुम्हाला फिरवत होती, पोत पोत म्हणून तुमच्या पाठीवर बसवत होती, सगळ्या कॉलनीमध्ये तुमच्या खांद्यावरून मी फिरत होते, रात्रभर तुमच्या छातीवर मी झोपत होते पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता. आता मी मोठी झाली, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते, तुम्ही आता मला बंधनामध्ये ठेवता, इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, हे का केलंस, ते का केलंस, पप्पा तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा. पप्पा पप्पा मला काय लागलं तर मी माझ्या आईकडे जाते, पण तुमच्या समोर येत नाही पप्पा. पण आज गेले होते पप्पा, आज गेले होते आणि एक बाप नावाचं परिवर्तनाचं वादळ ऐकून आली पप्पा, आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, माझा हरवलेला बाप मला परत मिळाला, म्हणून मिठी मारते. हे पोरांना.